म्हणजे जाणार शंभर टक्के व्यवहार होणार आहे.
बघू शकता मित्रांनो, वासरांचा व्यवहार चालू आहे.
लांबून आल्यावर वापस नाही, वापस नाही, लांबून आल्यावर.
वापस येऊन देऊन टाकायचं.
आय, एकच नंबर करंट या बैलाला करंट आहे मित्रांनो, बघू शकता.
चला याला बी घ्या, नासिर भाऊ तुम्ही तेव्हा हातात घ्या. चला बदली करा. अरे तू हात में लेना हो. आप आप बापरे हाय तिकडे घ्या.
साहेबा दादा, ऑफर काय आहे वासरांची?
या ऑफरांचे सांग या वासरांचे सांगायचे दोन दोन दात वासरे
येणार आहे
हा,
सांगायचे आपण एक लाख पंधरा हजार रुपये सांगतोय.
एक लाख पंधरा हजार रुपये.
हो, व्यवहारामध्ये काही बी होणार आहे.
काय बी होणार या.
हो, फक्त गिरेक यायला पाहिजे समोर बस.
तुमच्या वाढदिवसाची ऑफर सांगा आम्हाला.
ऑफर ऑफर दिलेली दादा, प्रत्येक व्हिडिओ मध्ये दिलेली ऑफर.
हा,
पाच हजाराची ऑफर देणार आहे आपण व्यवहार झाल्यावर.
आमच्याकडून आम- आमच्याकडून आमच्याकडून तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद दादा, धन्यवाद.
शेतकऱ्यांसाठी आता काय डिस्काउंट देणार?
हा दोघं वासर दिसू द्या. आता तुम्ही साईडला वा, तुम्ही एक साईडला
शेतकऱ्यांसाठी पाच हजार रुपयाचा डिस्काउंट व्यवहार झाल्यावर.
हो का?
वा.
हो,
किती दिवस चालेल ही ऑफर?
नऊ जूनची ऑफर ही फक्त.
असं आहे का? <laughs> बघू शकता मित्रांनो,
बघा वासर पाया टेक्या सर्व गोष्टीला वासर एकदम सरळ आहे.
वासर एकच नंबर आहे. चार चार आहे ना? दोन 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 आहे,
दोन दोन आहे दोघं वासर. हा
दोन दोन दात आहे मित्रांनो.
दोघं दोन दोन दात याने एकदम नमूद वासरे, गॅरंटीचे वासरे, कुठंच बट्टा नाही वासरांना.
हा, नमूद वासर या,
पाना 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 दोघं दोन दोन आहे.
बट्टा नाही वासरा.
अरे एक एक खेडगावचे, लहान खेडगावचे हिरे कंपनी, विश्वास तात्या म्हणतात त्यांना.
विश्वास तात्या
म्हणजे बैलांची पारख बी एक नंबर आणि आमचे जुने कस्टमर आहे आणि माझे जुने मित्र आहे. हा आता ते चंद्रपूरहून आलेले वासर घेण्यासाठी, साडेसहाशे किलोमीटरवरून आलेले. हे हे इकडे आहे माग
या दादा पुढं.
ते आलेले, ते पाहताय. सारखे धरायला पाहिजे वासर. हा बस बस व्यवहारच झाला पाहिजे. घेणारे मन मोकळे, देणारे मन मोकळे.
साहेब कुठले आपण?
गुंटूर, चंद्रपूर डिस्ट्रिक्ट.
चंद्रपूर.
चंद्रपूर डिस्ट्रिक्टचे ते लांबून आलेले वासरांसाठी.
हो हो,
हे वासर आत्ता आले, त्याच्यासाठी त्यांना आवडली ना, ते फिरून आले ते. ते म्हणे शेठ हे वासरांचं बोला द्या, लक्ष्मी द्या. एक लाख एक्केचाळीस सांगितले, तुम्ही मला काही दिले नाही. तुमची अपेक्षा आहे तिथपर्यंत मागा, तुम्हाला वासर देणार. फक्त ठेप्यावर बोला, वापस नाही.
दादा पासष्ट हजाराला मागणी पहिली सुरुवात केलेली आहे त्यांनी. मी त्यांना एक लाख एक्केचाळीस सांगितले. एक लाख एक्केचाळीस आपल्याला कोणी देत नाही, तो सांगायचा रेट आहे. बरं एक एकतीस हात सोडा तुम्ही, तुमची अपेक्षा आहे तिथपर्यंत मागून घ्या. आणि वासरं बी पहा, मागून पुढून आहे ना, कुठं गोम का बट्टा का बोरा जागेवर होते वासरं. दोन मिनिटं, यांची नोट आहे, दुसरी नोट आपल्याला घ्यायची नाही. या वासरांकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. या पुढं पुढे या पाटील, इथं थांबा शेठ. हा का भोवरा काहीच नाही.
तेवढा मला काय बोलायचं बघा, मी तेवढा लांबून आलो.
बर बरं जाऊ द्या, लांबून आलेले आहे ना.
इथं किंमत
एक लाख एकवीस हजार,
सदुसष्ट
एक लाख वीस हजार.
फायनल रेट बोलू मी सत्तर हजार रुपये देतो देत होता मी फायनल रेट.
बोला ना, बोला दादा. सत्तर हजारला मागणी झालेली, तुम्ही पन्नासला मागा, मला राग नाही.
फायनल रेट होतो.
या पब्लिकने, या जनतेने कधी सांगितलं थोडं मागवून जा. या जनतेने कधी सांगितलं शेठ सत्तरला देऊन टाका तर सत्तरला मारून टाका, सत्तरला थाप मारणार जनतेने सांगितले तर. माझं असं काम आहे फक्त सर्वांना.
मला ही जोडी आहे ना बघा, मी सांगतो माझं नीट ऐका.
काय विषय?
ही जोडी मी सत्तरला घेईन, ठीक आहे.
बोरा शेटची एंट्री झालेली आहे. <laughs>
सत्तरला गेल्यानंतर वीस हजार रुपये माझं भाडं जातं कमीत कमी.
बर बर
नव्वदमध्ये मला जोडी पडते.
ते आहे, पण मी बी आणले लांबून, मला बी दहा पंधरा हजार रुपये भाडं लागलेले आहे ना.
हा मला तो मी कुठे नाही म्हणतो, प्रत्येक माणूस आपला दोन
हा ए वासरे पुढे घे, पुढे घेऊन मागे घे. बस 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 बस, दोन मिनिटात त्यांचं चालू आहे तोपर्यंत भाऊ. बस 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 बस, दोन जण दोन जण दोन जण जरा
हा जाऊ जाऊ
कुठे गेले?
हा बोला.
बस राहू दे उभे. ठेप्यावर मागा. एक अठराला, एक पंधराला. तुम्हाला खरेदी बी दाखवून दिल वासरांची किती रुपयाची ते बी दाखवून देईल सर. फक्त नावावर आले ना, लांबचे लांबचे डिस्ट्रिक्ट, लांब कमीत कमी सहाशे पन्नास किलोमीटर आलेले. तुम्हाला खर्च आहे दहा पंधरा हजार रुपये, तुम्हाला वापस पाठवणार. फक्त ठेप्यावर बोला. पैशाला किंमत नाही, माणुसकीला किंमत आहे फक्त.
फायनल फायनल बोलू का? त्याच्यानंतर मी बोलणार नाही. तुम्हाला परवत असेल द्या, तुम्हाला जर जमत असेल तर द्या, नाहीतर काहीच नाही.
फायनलला सहा वेळा. हा
फायनल रेट बोलतो मी, शंभर पाचशे हे नाही वाढत. पंच्याहत्तर फायनल रेट माझा.
बर बर
ठीक असेल तर तुम्हाला जमत असेल ठीक आहे.
दादा, त्यांनी पंच्याहत्तर हजारला मागितलेले, वासरांचा व्यवहार होणार आहे.
पंच्याहत्तर हजारला मागितली. होणार आहे.
पंच्याहत्तर हजारला मागितले, मी त्यांना फायनल एक अठरा एक पंधरा पण सांगायचे, पण मी तुम्हाला काय सांगतो ते जाऊ द्या, कितीही बोललो थोडे, एक लाख एक हजाराला घ्या.
एक लाख.
मला मनापासून वासरं तुम्हाला द्यायचे, मला माणसाची किंमत आहे, पैशाची किंमत नाही. एवढ्याच पाहिजे, आडून कधीच पाहणार नाही. तुम्ही जेवढ्या जवळ येणार तेवढ्या तुमच्या जवळ मी येणार आहे.
फायनल फायनल रेट बोललो मी पंच्याहत्तर बोललो, एकाहत्तर नाही का, पासष्ट बोललो, सहासष्ट सदुसष्ट असं नाही, एक एक हजार नाही चढवलो आम्ही.
बोलू द्या, बोलू द्या, बोलू द्या. अरे भट्टल घेतो लायले
पाच पाच हजार रुपये चढलो, पंच्याहत्तर फायनल रेट बोलला मी.
त्यांना चुकून बोलणार रे, करा ना सल्ला. हे पाना वासरा, पाना वासरा, पाना क्वालिटी ना हो.
एक लाखामध्ये मला बोल.
मागू द्या, कमी मागणारे घेता.
बरोबर आहे, मला केवढ्यात पळत ते.
शेठ जो कमी मागतो मागू द्या, कितीही कमी मागू द्या.
मी काय म्हणतो, एक्क्याऐंशी हजारला ठोकून द्यायचे.
हा पंच्याहत्तर मध्ये ठोकून द्या.
अरे नाही हो, कुठं साडेसातशे लावते.
तुमची गोष्ट बरोबर आहे, मला केवढ्यात पळत आहे ते.
अरे तुम्हाला पडवा मग त्यांना बी काही इथे सस्ते आणलेले.
अरे ते नाही म्हणता, पण आपण काय म्हणून राहिलो, तुम्हाला द्यायचे म्हणून.
बरं मागू द्या, मागू द्या.
हा घ्या.
काय म्हणता भाऊ, बंधू काय म्हणता ऐकून तर घ्या, घेऊ नका तुम्ही.
आठ आठ आणि घात नाही, एक्क्याऐंशी हजारचे,
घेऊ तर
या मारा.
एक्क्याऐंशी हजारला ठोक.
बुरा शेटनी एक्क्याऐंशीची थाप मारायची सांगितली, पण एक्क्याऐंशीला आपण देत नाही. नाही भेऊ नका तुम्ही, एक्क्याऐंशीला देत नाही.
अरे आपण
मी त्यांना फायनल एक लाख एक हजार सांगितलेले, पण फायनल पंच्याण्णव हजार.
अरे आपण नको आता एक्क्याऐंशी.
अरे अपमान न करा हो, मारा ना.
ते नाही म्हणते, ते नाही म्हणते, ते
काय तुम्ही बी
पुढे या
ते नाही
मारा.
इकडे पाटील, पाटील पुढे या, या पुढे या.
ते नाही म्हणते.
नाही मारा.
कुठं कोणी बट्टानी भवरानी दोन एक तुमच्या कामाची वस्तू आहे. दोन मिनिटं ऐकून घ्या, लांब जात आहे नेता आहे, चांगली वस्तू न्या. थोड्यासाठी हाताच्या कांडासाठी लगन मोडू नका. मला कोणी आहे ना लाख रुपये देत नाही आणि तुम्हाला एक्क्याऐंशीला येत नाही. हे मला आहे ना पंच्याऐंशी हजारला जागेवर पडलेले. तुम्ही एक सांगतो मी तुम्हाला, राहणार वगैरे दादा या ना. तुम्ही कुठले? हा हे कन्नडचे, यांना बी माहिती आहे, हे बी काय वासरं वापरता. बरं कधी फसवणूक झाली आपली?
फसवणूक झाली असती. मी याच्या पहिले आहे ना तीन चारदा तुमच्यासोबत बोललो मी फोनवर.
एकदम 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 राईट राईट
आज सकाळी आल्या दर्शन बी बोलला, येऊन मिळालो बी, भेट बी झाली, बोललो बी.
एकदम. मी काय बोललो तुम्हाला, तुम्ही चंद्रपूरहून लांबून आलेले, तुम्हाला वीस हजार खर्च आहे, तुम्हाला वापस पाठवणार नाही.
फसवेगिरीची गोष्ट नाही मला.
एवढे लांबचे कस्टमर आपल्या नावावर चाळीस गावचं नाव परख्यात झालेलं आहे.
हो, आपल्या युट्यूबच्या माध्यमातून.
चाळीस गावला फसवणूक होत नाही, चाळीस गावचं नाव परख्यात झालेलं आहे.
हो,
चाळीस गावला एवढ्या लांबून गिऱ्हाईक येत आहे, वापस पाठवत नाही आपण.
बरोबर आहे ना.
दोन मिनिटं दाद्या, त्यांची नोट आहे, दोन मिनिटं. गोरे तुम्ही शिजवलेले आहे, तुम्हीच घ्या. जे पारखी आहे तिथं जाणार आहे गोरे, पण आता जाऊ द्या, तुम्हाला द्यायचे मनापासून. बरं एक्क्याण्णवला.
आता द्या, देणार पडते तुम्ही, द्या पंच्याऐंशी द्या.
अरे या या लेवाल नाही येत मग, कसं काम नाही आई मग या लाख रुपयांवर लिहायला लागतील त्यातले.
मारा, जाऊ द्या, मारा ते.
दोन मिनिटं सारखा
पंच्याहत्तर बोलला मी.
नका घेऊ तुम्ही, तुम्ही वासरे दोन मिनिटं फक्त.
मारा
मी काय म्हणतो, अशी क्वालिटी मिळत नाही.
मारा ते. अहो इथला दूर नेले आमला गंज जाईल, तुमला गंज जाईल.
एक लाख एक हजार, एक लाख एक हजार.
पंच्याऐंशी हजारात दिले.
हा या दादा इकडे या. नाव सांगा तुमचं.
इथे जा, द्या ते.
इथं धरा, इथं धरा, इथं बैल धरा.
पंच्याऐंशी हजार रुपयाला व्यवहार झालेला आहे.
इथं धरतो पण मला रेट तर बरोबर सांगा.
बरं इकडे या, इकडे या, इकडे या, इकडे या. तुम्हाला पटलं घ्या.
दिले. थांबा, ओय. दिले.
थांबा थांबा तुम्ही
पैसे घेऊ द्या त्यांच्याकडून, विसार घेऊ द्या. थांबा जरा दोन मिनिटं. घाई केल्याने कसं आहे, घाई नाही करायची, शांततेत कार्यक्रम पार पडला पाहिजे. हा, सावलीत जाऊ ना आपण, सावलीत जाऊ ना.
मंडपात जाऊ.
<laughs>
चला थांबा, शांतता ठेवा, घाई करू नका.
थांबा, शांतता. शेठ बोलले ना, शांततेत कार- कार्यक्रम पार पडला पाहिजे. पाटा ना.
त्यांना फक्त अकरा हजार रुपये झाले.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा हजार दिलेले.
पहिला हिसाब घेऊन झाला अकरा हजार. पैसा पूर्ण कॅश देईल मी. फोन पे असेल फोन पे बी देऊ त्याचा.
अकरा हजार दिलेले.
अर्ध्या एक तासाने सत्तर हजार देणार आहे.
सत्तर हजार देणार आहे.
अजून एक जोड पाहत आहे, आपण त्यांना वापस जाऊ देणार नाही.
हो, नाराज नाही करायचं.
अजून एक जोड कमी जास्त देणार आहे.
चालेल, वापस नाही.
नावावर आल्यावर वापस नाही. बरं मी काय म्हणतो, चला इथंच बांधा एक नंबरला, इथं बांधा.
हा.
आणि त्यांना एक जोड लहान पाहिजे का मोठी पाहिजे? दादा कसे पाहिजे तुम्हाला, बच्चे पाहिजे का मोठेच पाहिजे असे?